कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शिरपुरात तीव्र आंदोलन. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या विरोधात शिरपुरात तीव्र आंदोलन करण्यात आलंय. महिला आंदोलकांसह इतर आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. बाबळे येथून खाजगी कार्यक्रमातून चोपड्याकडे न जाता माणिकराव कोकाटे यांनी शिरपूरकडे जाणे पसंत केले. या ठिकाणी त्यांनी भाजप आमदार अमरेश पटेल यांची भेट घेतली. शिरपूर येथून शिरपूर फाट्यावरून नंदुरबार जाण्याआधी प्रहार संघटनेसह अन्य पक्षाच्या आंदोलकांनी कोकाटे यांच्या दौऱ्याला विरोध केला. पोलिसांची ही गोष्ट लक्षात आल्यावर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं. यावेळेस कोकाटे विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलकांना ताब्यात घेतल्यानंतर माणिकराव कोकाटे नंदुरबारकडे रवाना झाले.